तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार वाटा, चार बाजूनी चार वाटा, कोण्या वाटेने मी जाऊ, कोण्या वाटेने मी जाऊ. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूला चार मंदिर, चार बाजूला चार मंदिर, कोण्या मूर्तीचं दर्शन करू, कोण्या मूर्तीचं दर्शन करू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूला चार नंदी, चार बाजूला चार नंदी, कोण्या नंदीचं दर्शन करू, कोण्या नंदीचं दर्शन करू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूला चार बागा, चार बाजूला चार बागा, कोण्या बागेतील फुले तोडू, कोण्या बागेतील फुले तोडू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार तुळशी, चार बाजूनी चार तुळशी, कोण्या तुळशीला पाणी घालू, कोण्या तुळशीला पाणी घालू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू. शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार गुरु, चार बाजूनी चार गुरु, कोण्या गुरुचे चरण धरू, कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु, शिवशंकर माझे गुरु. धन्यवाद.